मध्ये आपलं स्वागत आहे. एक तळागाळातील सर्वसामान्य शेतकऱ्याशी आपण आज वार्ता करणार आहेत. त्यांच्या अंगावरचे कपडे बघून असं वाटत नाही की एखादा नोकरदार आहे, एखादा शेतकरी कष्ट करणारा शेतमजूर इतक्या आतुरतेनं डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबाच्या सभेला आलेला आहे. आपण त्यांच्याकडून दोन गोष्टी जाणून घेऊ. साहेब, कशामुळे आले सर? तुमचं नाव काय?
विकास पर्व म्हणजे काय आहे हे आम्हाला तानाजी सावंत यांच्यापासून मागच्या 2-3 अडीच वर्षापासून माहीत झालेलं आहे.
याच्या आधी विकास माहीत नव्हता का?
विकासाची आणि भूमपरांडा वाशी या दुष्काळी भागाचं काय म्हणजे जनतेला विकास माहीत नव्हता आणि त्या लोकप्रतिनिधी तेवढा अंग झाडून विकास केलेला नाही. त्याच्यामुळे आता तानाजी सावंत आल्यापासून एक नवीन विकासाचं पर्व या जिल्ह्याला माहीत झालं आणि ते आमचे लाडके पालकमंत्री पण आहेत आणि ते पालक.
तुम्ही काय काय कामं केले सावंत साहेबाचे, सांगताय का जरा?
सावंत साहेबांनी 3.5 TMC पाणी भूमपरांडा वाशीत या तालुक्याला मिळणार आहे आणि उपसा सिंचन प्रकल्प 1 हे इकडं मिळणार आहे. उपसा सिंचन प्रकल्प 2 हे उमरगा लोहाराला मिळणार आहे आणि उपसा सिंचन प्रकल्प 3 हे बीड जिल्ह्याला मिळणार आहे.
मग तुम्ही शेती करताय का?
हो, आम्ही शेतकरी आहे.
मग तुमच्या आता याला भाव नाही, मग कसं काय तुम्ही मतदान करणार तानाजी सावंत साहेबाला? सरकार त्यांचंही म्हणतात ना.
नाही नाही, भाव आहे ना. आता धुळ्याच्या सभेमध्ये माननीय नामदार फडणवीस साहेबांनी ते डिक्लेअर केलेलं आहे.
आता लोक तर म्हणतात की समजा साहेबांना काम नाही केलं, साहेबांना असं केलं, तरी बी तुम्ही इतक्या प्रेमानं आलेले आहेत, म्हणजे निष्ठा का साहेबावर?
मूळ कारण काय मध्ये खरी शिवसेना ही तरुण वर्गाच्या रक्तारक्तामध्ये भिनलेली आहे. जे खरे खरे ओरिजिनल शिवसैनिक आहेत ते ह्याच शिवसेनेमध्ये धनुष्यबाणाला आम्ही विसरू शकत नाही आणि तो मूळ शिवसेना आहे.
आज एवढी संख्या आहे, यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, आपलं नाव काय?
राजू कवडे.
बरं, कशासाठी तुम्ही आज या मेळाव्यामध्ये आलेले आहेत? या कार्यक्रमात आज कशाचा आहे?
सावंत साहेबांची सभा आहे म्हणून आलेलं तर.
ठीक आहे. सावंत साहेबाला तुम्ही नक्की गुलाल लावणार का?
100%, त्यात काय विषयच नाही काय.
आता पुढं तर एक मोठा उमेदवार उभा आहे, टपमध्ये इलेक्शन होईल का?
त्याच्या सारे मुतारी मुतारी बांधली नाही, मुतारी बांधली नाही मुताची, आणि ती काय ते तुतारीला मतदान पडून ती निवडून येणार आहे का ह्याचा?
म्हणजे तुम्हाला वाटतंय तानाजी सावंत येतील? तानाजी सावंतनं काय विकास केला?
सांगता येत नाही, एवढा विकास झालेला आहे त्यांचा. एक काम राहिलेलं नाही असं की विकास व्हायचा राहिला आहे. पाणी 51 कोटीचे पाईपलाईनचं काम झालेलं आहे आमचं. गावागावात सगळे अख्खा रोड रोड ही ती सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
आता जी हे जनसमुदाय जमा झालेला आहे, हे त्यांच्या प्रेमापोटी आलेला आहे म्हणायचं?
100%.
विकी चव्हाण.
बरं, हे जनसमुदाय तुम्ही एवढा घेऊन आलाय, नेमकं कारण काय?
हां. सभा आहे सावंत साहेबाची, त्यासाठी आला.
काय वाटतंय, सावंत साहेब येतील का?
100%.
अहो, त्या सावंत साहेबापुढे बी तगडा उमेदवार उभा आहे.
काय 15 वर्ष काय केलं त्या उमेदवारांना?
ते तर सांगतात पाणी आणले, काय आणले. आता तुम्हाला काय वाटतंय?
कुठलं पाणी आणलं? पाणी बिणी काय आणलेलं नाही त्यानं.
विकासाचे कामं कोणी केले सगळे जास्त?
सावंत साहेबांनीच केल्यात ना. तुम्ही एक विचार करा, त्या उमेदवाराला म्हणावा एक 500 माणसं दाखवतो 3 तालुक्यात, त्यांना रोजगार दिला अशी. सावंत साहेबाची 5,000 50,000 माणसं त्यांना रोजगार दिलेली, 5 माणसं सुद्धा दाखव म्हणावं तू रोजगार दिलेली.
तुमचं नाव काय?
अक्षय चव्हाण.
मग तुम्ही आलाय एवढं जनसमुदाय घेऊन, तुम्ही पैसे बिशे घेतलेत का या कार्यक्रमाचे? काय
काही एक रुपया घेतला, आम्ही स्वखर्चात आलेलो आहेत. आम्ही आज या ठिकाणी वाशी तालुका येथे सावंत साहेबाच्या विजय संकल्प सभेसाठी आलेलो आहेत. विजय आमचा ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशीच झालेला आहे. फक्त आता विरोधकांना लीड मोजायची या राहुल मोठेनं.
आज हे तगडे उमेदवार पुढे आहेत, ते पण म्हणतात, असे लोक काय म्हणतात की पैसे देऊन लोक आणतात.
तगडा उमेदवार नाही, काही आव्हान नाही. जरी भूमपरांडा वाशीतले काय भामटे पैशापोटी काय मलाई खाण्यासाठी जरी गेलेले असले, सर्वसामान्य जनता आज सर्वजण सावंत साहेबासोबतच आहेत.
अशा प्रकारे जोरदार वक्तृत्व केलेलं आहे. सर, तुमचं नाव काय?
मी आर्यन दावारे.
तुम्ही जे आज आलेले आहेत सगळे कार्यक्रमासाठी, तर काय वाटतंय तुम्हाला या कार्यक्रमाबद्दल?
कार्यक्रमाबद्दल सांगण्याची गरजच नाही, कारण की हा सगळा जनसमुदाय तुम्ही पाहताय की असं कुठल्याही काय कुठल्या ह्याच्या आमिष दाखवून आणले नाहीत किंवा रोजगार देऊन आणले नाही, ते स्वतःच्या प्रबळानं आलेले आहे. ते फक्त तानाजी सावंतवर प्रेम,
बाकीचे लोक तर म्हणतात की तुम्ही पैसे देऊन आणतात.
कुणी अशी काही उठवतील काय करतील, पण हे सगळा जनसमुदाय आला, ही आमचा सगळा युवक वर्ग आला, ते फक्त तानाजी सावंतवर प्रेम करणार.
मग तानाजी सावंतला गुलाल लागेल का नक्की?
100%, 101% गुलाल लागणार.
तुमचं नाव काय?
बाबासाहेब आडसोळ.
काय वाटतंय साहेबाबद्दल तुम्हाला?
1 किलो गुलाल मी उधळतो वाशी तालुक्यात, इथं आपल्या चौकात, 12 चौकात.
कारण काय?
त्यांनी कामच केलंय तानाजी सावंतनं.
कुणी?
रोड कोणी केलाय?
मग राहुल मोठे नाही का काम केलं?
रोड कोणी केला? त्यांनीच केलाय, त्यांनीच काम केलं.
राहुल मोठेनं काम केलं नाही का?
राहुलने काय केलं 15 वर्ष? काय केलं तरी 15 वर्ष? काहीच केलं नाही.
मग तुम्ही मतदान कोणाला करणार?
तानाजी सावंत
ठोकून का?
ठोकून, धनुष्यबाण ठोकून.
आपण जाणून घेऊया कशासाठी आलेले आहेत. सर,
आज आपल्या वाशी भूम परांडा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि या राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री विकासरत्न प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांच्या प्रचारार्थ वाशी शहरामध्ये सभा होते आणि या सभेसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
आता हा जो जनसमुदाय तुम्ही गोळा केलेला आहे हे साहेबाच्या प्रेमापोटी आलेला आहे ना?
हा कुणी गोळा केलेला नाही. साहेबांनी जे काही मागच्या 5 वर्षामध्ये आणि विशेष करून मागच्या 2.5 वर्षामध्ये जे काही वाशी शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये जी विकासाची गंगा साहेबांनी आणली त्यावर आकर्षित होऊन हा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे.
मग तुम्हाला वाटतंय का तानाजी सावंत साहेबाला गुलाल लागेलच?
तानाजी सावंत साहेबाला गुलाल 2 अर्थाने लागणार आहे. ते आमदार तर निश्चितच होणार आहेत, परंतु आमदार होऊन थांबणार नाहीत. ते निश्चित उद्याच्या काळामध्ये 26 तारखेला महाराष्ट्र राज्याचे एका महत्त्वाच्या खात्याचे मंत्री असणार आहेत.
आता बाकीचे उमेदवार म्हणतात की मोठा तगडा उमेदवार पुढे उभा आहे, त्या उमेदवाराबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
समोरच्या उमेदवाराबद्दल बोलताना मी एवढंच म्हणेल की आज भावनेच्या आहारी मतं मागण्यापेक्षा तुम्ही विकासाच्या आधारावरती मतं मागितली पाहिजेत. आज साहेब एका बाजूने भावनेचा प्रचार अजिबात करत नाहीत. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या महाराष्ट्राच्या विकासासाठी एक विशिष्ट दृष्टिकोन घेऊन पुढे चाललेले आहेत. आणि समोरच्या बाजूने उद्धवसाहेब ठाकरे असतील किंवा आदरणीय पवारसाहेब असतील किंवा काँग्रेसची मंडळी असेल, ही पक्ष फुटला, गद्दारी, खोके आणि भावनात्मक प्रचार करून लोकांची दिशाभूल करण्याचं काम करतात. आणि या महाराष्ट्रातील जनता, विशेष करून आपल्या मतदारसंघातील जनता या भावनेला महत्त्व न देता विकासाला महत्त्व देतील.
अशा प्रकारे आपण यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे. तरी सर्व नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. प्रतिनिधी नितीन सुकाळे. आज आपण या इतक्याच महिला जमलेल्या आहेत. हे पहा, या कशासाठी जमलेल्या आहेत महिला, हे आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहेत. तरी इकडे ताई, तुम्ही आज कशासाठी आलाय?
तानाजी सावंत साहेबांच्या प्रचारासाठी आलेलो आहोत.
म्हणजे तानाजी सावंत साहेबाला गुलाल नक्की लागेल का?
100%.
पण काय कारण काय त्या गुलाल लागण्याचं?
कारण त्यांनी इतकी उत्कृष्ट पद्धतीची कामं केलेली आहेत. गरिबांसाठी शेत कारखाने जसे चालू केलेले आहेत, साखर उद्योग, त्यांना भाकरी वगैरे दिलेले आहेत आणि शेतकऱ्या वर्गासाठी बरीच कामं केलेली आहेत आणि मध्यमवर्गीयांसाठी त्यांचं उत्कृष्ट प्रतीचं काम त्यांनी आतापर्यंत.
मावशी, तुम्ही तुमचं गाव कुठलं आहे?
वाशी.
बरं, काय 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 वाटतंय तुम्हाला?
सावंत साहेब 100% आम्ही सावंत साहेबाला आणू 100%. शेतकऱ्याला त्यांनी धरले उचलून, लाडक्या बहिणीचं स्वागत केलं, किंमत दिली बायांना, महिलांना, म्हणून आम्ही त्यांना 100% आणू.
मग तानाजी सावंतला गुलाल लावणार का?
हा,
तानाजी सावंत साहेबाला गुलाल लावणार का?
हो, 100% 100%.
100%. हे पहा, या महिलांच्या याच्यामधून असं व्हायला लागलं की सगळे महिला म्हणतात की 100% तानाजी सावंत साहेबाला गुलाल लागणारच.
सर्वप्रथम या महाराष्ट्राला वेड लावून सोडणारे आणि प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये मानाचं स्थान निर्माण करणारे, प्रत्येकाच्या मनामध्ये हिंदुत्वाचे ज्वलंत विचार रूढ करणारे, आपले सर्वांचे अखंड विश्वाचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती सन्माननीय स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे साहेबांचा आज स्मृतिदिन आहे आणि हा योगायोग म्हणून उपस्थित सर्व शिवसैनिक मतदार बंधू भगिनींना आपल्या पुरुष मंडळीला विनंती आहे की पाठीमागं भरपूर जागा आहे, असं ताटकळत उभं राहण्या, अडचणीत उभं राहण्यापेक्षा आपल्याला व्यवस्थित बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण योग्य ठिकाणी बसण्याची कृपा करावी.
या ठिकाणी आजच्या या विजय संकल्प सभेसाठी कर्नाटकचे आपले व्यंकट लाले साहेब, भाजपा सरचिटणीस धाराशिव यांचा या ठिकाणी आगमन झालेलं असेल तर त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरती यावं. आजच्या या प्रचंड अशा जनसमुदायाच्या साक्षीनं व्यंकटजी लाले साहेब हे जर या व्यासपीठाच्या आसपास असतील तर त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरती यावं.